नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला आहे आणि आता होळी पण आली आहे, तर खास मी होळीसाठी आणि उन्हाळ्यासाठी सुद्धा एक थंड पेय बनवणार आहे, थंड सरबत. तर त्यासाठी इथे मी ना खायची पानं घेतलेली आहेत, बघू शकता. आणि हे ना गोड पान आहे, आपण गोड पान बनवतो ना, तर हे ते आहे. सगळं गुलकंद वगैरे हे मी मागवले बाहेरून. तर इथे मी ना दोन पानं घेतलेली आहेत. तुम्ही तुम्हाला किती बनवायचं आहे त्यानुसार पान घ्या. आणि ह्याच्यामध्ये ना एक चमचा बडीशोप आणि हिरव्या वेलची असतात ना, या चार घेतलेल्या आहेत मी. हे मी जवळजवळ एक ते दीड तास भिजत घातलेलं पाण्यामध्ये. सर्वात प्रथम आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे पान टाकून घेऊया, याचा मसाला पण आणि पान पण. आणि हे जे पाणी आहे ना हे पण टाकून घ्यायचं आहे. पण आधी मी सध्या वरचं पाणी काढणार आहे, कारण आधीच पाणी टाकलं ना तर हे फिरत नाही. आपण जसं फिरत आलं ना की मग आपण त्याच्यामध्ये हे पाणी पण टाकणार आहे मी. आधी बडीशोप आणि वेलची सगळं टाकून घेतलं. त्याचबरोबर इथे ना बर्फाचे दोन तुकडे टाकायचे. आधी हे असंच मिक्सरला वाटायचं आणि नंतर थोडं पाणी टाकून वाटून घेऊया. तेव्हा आपण ह्या पाण्याचा वापर करणार आहोत. इथे बघू शकता आपण हे पानाचं वाटून घेतलेलं आहे, छान पेस्ट झालेली आहे. पण काय होतं, बडीशोप वगैरे आहे ना, तर ते एकदम फाईन वाटलं जातच नाही. तर आपण हे आता गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी आधी ह्याच्यात पाणी टाकायचं, अगदी खूप पण पाणी नाही टाकायचं. आणि इथे बघू शकता मी अगदी फूड कलर आहे, ग्रीन कलर अगदी थोडासा घेतलेला आहे, तो आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया. इथे ना एक जाळी घेतली आणि खाली मी टोप ठेवून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिश्रण आहे ना गाळून घेणार आहोत. जे जे बडीशोपचे वगैरे जाडसर कण असतात ना किंवा पानाचे, तर ते सगळे गाळणीवर राहतील. आपण हिरवी वेलची पण अगदी सालासकट टाकली आहे ना, तर ती एकदम फाईन पेस्ट होतच नाही. पूर्ण ना आपण गाळून घेऊया. इथे आपण आहे ना हे पूर्ण गाळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे राहिलेलं आहे ना हे टाकून द्यायचं आहे. ह्याच्यातला पूर्ण रस आपण घेतलेला आहे. हा आपण रस पूर्ण पानाचा काढून घेतलेला आहे. हा तुम्ही ना स्टोअर करून पण ठेवू शकता. तुम्ही हे ना काचेच्या बरणीमध्ये भरून आत फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, डीप फ्रीजला ठेवायचं, जिथे बर्फ होतो तिथे. तर हे छान टिकतं म्हणजे. आणि जसं आपल्याला सरबत करायचं ना तसं हे काढायचं.
आता ह्याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता. माझा अगदी छोटा चमचा आहे, तर मी एक तीन चार चमचे टाकून घेणार आहे. साखर आहे ना छान विरघळून घ्यायची. इथे मी हे दूध आहे ना गरम केलेलं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आहे. थंड दूध आहे हे, एकदम थंड दूधच घ्यायचं. आणि फुल फॅट क्रीम आहे, फुल फॅट दूध आहे हे. दूध इथे कुठलंही घेतलं तरी चालेल. आणि हे मी जास्त प्रमाणात नाही बनवलं आहे. आता हे मी पूर्णच वापरणार आहे, म्हणून मी सगळ्या ह्याच्यात दूध टाकलेलं आहे. तुम्ही तुम्हाला लागेल तसं घ्या. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, खूप छान दिसतं आणि टेस्टला पण इतकं सुंदर लागतं ना. ह्याच्यामध्ये ना थोडे बर्फाचे खडे टाकून घेऊया आपण. आणि माझ्याकडे इथे ना गुलाबाच्या पाकळ्या आहेत ह्या सुकवलेल्या. हे ऑप्शनल आहे, नसेल तरी काही हरकत नाही. हे छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यातली आतली साखर पण माझी छान विरघळलेली आहे. हे झालेलं ज्यूस तुम्ही एखाद्या जारमध्ये वगैरे भरून पण सर्व करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी डायरेक्ट टोपामध्येच करणार आहे, टोपातूनच करणार आहे. इथे मी थोडी चेरी घेतलेली आहे, ती मी टाकते, मी गार्निशिंगसाठी टाकते. बघा इथे ड्रिंक आपलं रेडी आहे पानाचं. तर नक्की ट्राय करा गोड पानाचं ड्रिंक. होळीला आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात तर काहीतरी वेगळं. नेहमीच आपण आवळ्याचा कोकम सरबत हे नेहमीच, लिंबू सरबत नेहमीच करतो, काहीतरी वेगळं. तर नक्की ट्राय करा, खूप छान आणि थंडावा देतो शरीराला. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला सरबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.